लागला. काय नवल वाटलंय तुला, तू आनंद मार्गी लागला. तुला पुसतील तू ये गोत, तुला पुसतील तू ये गोत. आपल्या घरची भवानी दैवत, आपल्या घरची भवानी दैवत. अरे कोण पूजेल मसासुराला, तू आनंद मार्गी लागला. काय नवल वाटले, काय नवल वाटलंय तुला, तू आनंद मार्गी लागला. घरी आहे गणेशा मूर्ती, घरी गणपतीची, घरी आहे गणेशा मूर्ती. वैकुंठ आणि पती, वैकुंठ आणि पती. राग येईल भोळ्या शंकराला, तू आनंद मार्गी लागला. काय नवल वाटले तुला, तू आनंद मार्गी लागला. आपल्या घरची माता रेणुका, आपल्या घरची माता रेणुका. दुर्गा आणि कालिंदा, दुर्गा आणि कालिंदा. येड्या कोण पूजिल साथी असराला, तू आनंद मार्गी लागला. कळाले का? काय नवल वाटले तुला, तू आनंद मार्गी लागला. दैवता आहेत कोट्यान कोटी, दैवता आहेत कोट्यान कोटी. एकच नव मेस्को मायन मरी मायन, ते कोण्या माळावरली मायन, कोणी कोटली की मायन, कोण्या झोपड्यातली मायन, असे किती कोट्यान कोटी. आता दैवता आहेत कोट्यान कोटी, त्याला पूजिता जन्म जाती, त्याला पूजिता जन्म जाती. कसा मिळेल मोक्ष पदाला, तू आनंद मार्गी लागला. काय नवल वाटलंय तुला, तू आनंद मार्गी लागला. अरे सेवा दास सांगे सकळाची, सेवा दास सांगे सकळाची. पूर्वी जन्मीच्या पुण्य राशी, पूर्वी जन्मीच्या पुण्य राशी. म्हणून आनंद नाम मिळाला, तू आनंद मार्गी लागला. फार पूर्वी जन्मीचं पुण्य आहे आपलं, म्हणून आनंदाचं स्मरण तुम्हाला आम्हाला भेटलंय मायबापू. साधी गोष्ट नाही, पण सांभाळावं लागते. मात्र सांभाळाय म्हणण्यात आले तुम्हाला मला मिळालं, तुम्हाला वाटाले आहेत आम्ही आनंद मार्गी हो, आम्ही म्हणत नाही व्हा म्हणून, अजाबात म्हणणार नाही तुम्ही आनंद मार्गी व्हा म्हणून. का म्हणून म्हणणार नाही विचारा, विचार तर सांगतो तुम्हाला मी. विचारा तुम्हाला जर कळत असेल तर विचारा कोणी, बापू आम्हाला तुम्ही आनंद मार्गी का म्हणत नाही म्हणून विचारा, सांगतो तुम्हाला. ऐका, अलग लक्षात नाही. फार पूर्वजन्मीच्या राशी किती पुण्याच्या राशी आहेत त्याचा पता नाही.
पण आपल्याला जे आनंद नाम मिळाले महाराज, त्याला जागीर. मला एकच सांगायचं आहे, तुम्ही कुठले राहा, कोण्या गावचे राहा, कसे राहा, काय राहा, देवाची कृपा, दत्त मालकाची दया, तुमचे तुम्ही आमचे आम्ही. आले लक्षात? तुमच्या ठिकाणी तुम्ही राहा, आमच्या ठिकाणी आम्ही राहू, ही गोष्ट वेगळी. पण ज्या आनंद मार्गाच्या मार्गाने तुम्ही चालले ते मार्ग साध्य करा, त्या मार्गाला साध्य करा. कारण तुमची बुद्धी, तुमचे विचार, तुमची भक्ती, तुमचा प्रेम, अरे जागी करा, जागी करा, जागी करा, जागी करा, तरच खरे आनंद मार्गी. नुसतं आनंद आनंद म्हणणार आनंद मार्गी, आनंद मार्गी होते की तुम्ही आम्ही आनंद मार्गी झाले का आनंद मार्गी? नाही, नाही, नाही. आनंदाचे स्मरे तोचे आनंद, ज्याच्या हृदयी नामानंद, तो जाणावा परम आघात तयाची पूजावे. अरे मालक सांगतात की ज्याच्या ठिकाणी ज्या मुखे आनंद गरजे तो पुरुष दत्त बोलीजे, तयाशी परमभावे पूजेची निजभक्त आली. तुम्ही निजभक्त, तुम्ही आम्ही निजभक्त हो का? नाही होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही? थोडक्यात सांगतो, वेळ नाही मायबापू, थोडक्यात सांगतो, वेळ नाही. आपण जे अशा प्रकारचं आहे मायबापू, खाऊ नाही ते खालो, राहू नाही ते तर राहिलो, बोलू नाही ते तर बोलालो, करणे करू नाही ते करालो. त्यामुळे तुमच्या आमच्या बुद्ध्या भ्रष्ट होऊन गेल्या. त्या बुद्धीला साफ करण्याकरता महाराज जसे खावे अन्न तसे घ्यावे ज्ञान. जसं जसं तुम्ही अन्न खासाल, जसं जसं तुम्ही तुमची बुद्धी काम करील, तुमच्या हातचं नाही ते. थोडक्यात सांगतो, थोडक्यात सांगतो माय बापू. कारण का आता विचार करा अशा प्रकारचं महाराज, तुम्ही आता घरामध्ये अशा प्रकारचं म्हणता, कुठलं खाऊ नये, कुठलं खाऊ नये, कुठलं खावा, कुठलं खाऊ नये. महाराजांनी सांगितलेलं आहे आमच्या गुरु महाराजांनी, अरे अन्न आहे ब्रह्मजान, अन्न आहे ब्रह्मजान, पण कैसे कमाविले त्याने, ते आपणाशी नसे मालूम म्हणून परान्न त्यागीजे. महाराजांनी सांगितलं की बा अन्न हे ब्रह्म आहे, अन्न हे ब्रह्मरूप आहे, पण त्या पुढच्यानं कसं कमावलंय, कसं केलंय, करणारा कोण होय, देणारा कोण होय, किती पवित्र आहे, अलग लक्षात नाही. कैसे कमावले त्याने, म्हणून आपणाशी नसे मालूम, म्हणून परान्न, म्हणून परान्नाचा त्याग करा म्हणलेत महाराज. अलग लक्षात नाही. अरे मायबापो, हे हाटेल मिटेल हे बी आहे ना, हे तर आपल्या नामवेलानं चुकून खाऊ नये, चुकून खाऊ नये, चुकून खाऊ नये, चुकून खाऊ नये. त्रिवेळ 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 अगदी सत्य मायबापू. तुम्हाला सांगू थोडक्यात एक दृष्टांत सांगून मी थोडं शब्द थोडे मागे घेतो मायबापू.
एक आमच्या पाटलासारखा पाटील होता अशा प्रकारचा महाराज. आता बरं जाऊ द्या, पाटला दुसऱ्या पाटलाचं करा नेऊ. आमच्या संगता संतोष पाटील त्यासारखा पाटील होता महाराज. महाराज, एक म्हण आहे आपली, काय? हॉटेल में खाना, शाबास. असा पाटील होता, असा पाटील होता. कसा होता? हॉटेल में खाना आणि मस्जिद में सोना. महाराज काय करत होता त्याच्या प्रकारचं महाराज? दिवसभर हॉटेलामध्ये राहायचा अशा.